बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण होण्याचे संकेत भेटत आहेत. नमस्कार, मी किरण वाघमोडे, तुम्ही पाहतात हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनल. आज 19 नोव्हेंबर. आज आपण पाहणार आहोत की 22 तारखेपासून राज्यात जी अवकाळी पावसाची शक्यता बनते त्याबाबतचा अंदाज आणि बंगालच्या उपसागरातील संभाव्य सिस्टीमचा अंदाज. तर सर्वात प्रथम आज सकाळी कडाक्याची थंडी होती. मुंबईमध्ये सांताक्रूज येथे 16.2 अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान पाहायला मिळालं, जे गेल्या 12 वर्षातील सर्वात कमी तापमान आहे नोव्हेंबर महिन्यासाठीचं. त्यानंतर जेऊरमध्ये 7 अंश सेल्सिअस, जळगाव 8.1 अंश सेल्सिअस, मालेगाव 9.4, नाशिक 9.7, पुणे शिवाजीनगर 9.5 अंश सेल्सिअस. त्यानंतर म्हणजे हे जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळाली. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 10.5, बुलढाणा 12.8, अकोला 12.4, वाशिम 10.6, अमरावती 11.5, यवतमाळ 10.4, वर्धा 12.4, नागपूर 11.4, गोंदिया 10.4, ब्रह्मपुरी 14, गडचिरोली 12, चंद्रपूर 13.8 अंश सेल्सिअस, धाराशिव 13, त्यानंतर परभणी 11.2, सोलापूर 15.3, सांगली 14.1, कोल्हापूर 16.2, सातारा 11, महाबळेश्वर 12.5, चिंचवड 14.3, लोहगाव विमानतळ 13.4, त्यानंतर इकडे बेळगावच्या आसपास 14.8, त्यानंतर पणजी 22.2, रत्नागिरी 19.1, त्यानंतर हरणे 21, अलिबाग 20, त्यानंतर या ठिकाणी कुलाबा या ठिकाणी तापमान 21.6 5 ते 6 अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. पालघर 14.2 आणि डहाणू 16.6 अंश सेल्सिअस तापमान होतं. सध्या तुम्ही पाहू शकता की राज्यातील सर्वच ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत खाली आहे, घसरलेलं आहे. यामागचं कारण उत्तरेकडचे थंड आणि कोरडे वारे होते. त्यासोबत आता या ठिकाणी अरबी समुद्राच्या आसपास कमी दाबाचं क्षेत्र पोहोचलेलं आहे. दक्षिणेकडील भागांमध्ये नवीन सिस्टीम बंगालच्या उपसागरात तयार होईल. साधारणतः 22 तारखेला दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. ही सिस्टीम पश्चिम उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. 24 तारखेला दक्षिण मध्य बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशन तयार होईल आणि तिथून पुढे याचं कदाचित चक्रीवादळसुद्धा बनू शकते. पण याचा पुढील ट्रॅक अजून कन्फर्म नाही की नक्की सिस्टीम कुठे जाईल. काही अशी शक्यता दिसते की तमिळनाडू किनारपट्टीच्या आसपासून आंध्र प्रदेशकडे सुद्धा सरकू शकते किंवा हे थोडंसं आंध्र प्रदेशपेक्षा ओडिशा किनारपट्टीकडे सुद्धा सरकण्याची शक्यता मॉडेल्स दाखवत आहेत. म्हणजे अजूनपर्यंत याचा ट्रॅक कन्फर्म नाही आहे, मात्र याचा सध्या तरी प्रभाव नाही, पण राज्यात पूर्वेकडचे वारे वाहतील आणि त्यामुळे राज्यात पाऊस होण्याची शक्यता राहील. चक्रीवादळाचा राज्यावरती कसा प्रभाव होऊ शकतो याबाबत येत्या काही दिवसात स्पष्ट आपल्याला माहिती मिळेल. जेव्हा ती माहिती येईल तेव्हा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला त्याबद्दलसुद्धा माहिती देण्यात येईल. पण तुर्तास राज्यात जर पाहिलं तर आता दक्षिणेकडून थंडी कमी होताना दिसेल. सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सोलापूर या ठिकाणच्या दक्षिण भागातील थंडी आता कमी होणार आहे. या ठिकाणी नाशिक, नंदुरबार, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीडचे भाग असतील, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, पालघर, ठाणे किंवा मुंबईच्या आसपास थंडी थोडीफार टिकून राहील. आणि जसं आपण पुढे जाऊ तसं पावसाची शक्यता 22 तारखेला आजही थोडंसं कोल्हापूरच्या दक्षिण भागात ढगाळ वातावरण झालं, उद्याही ढगाळ वातावरण होईल. 22 तारखेच्या आसपास ढग जास्त दाटतील. त्या दरम्यान 22 तारखेला सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावच्या आसपास ढगाळ हवामानाचं एक दुसऱ्या ठिकाणी थोड्याशा पावसाच्या सरी बरसू शकतात. मोठ्या प्रमाणात पाऊस नाही किंवा मुसळधार पावसाचा अंदाज 22 तारखेला नाही. रत्नागिरी, सातारा, सोलापूर या ठिकाणी 22 तारखेला ढगाळ हवामान जास्त प्रमाणात राहील, झाले तर हलके थेंब होऊ शकतात. 23 तारखेला जर आपण पाहिलं तर 23 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि शेजारच्या मराठवाड्याच्या भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता राहील. हा पाऊस खूप मुसळधार नसेल, पण काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस, हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस विजांसह होऊ शकतो. त्यानंतर 24 तारखेला हा पाऊस मध्य महाराष्ट्र, कोकणाच्या काही भागांमध्ये आणि शेजारच्या मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा सक्रिय राहील. 25 तारखेपर्यंत पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर पावसाचा अंदाज हा कमी होताना दिसतोय आणि तिथून पुढे बंगालच्या उपसागरातील सिस्टीमवरतीच अवलंबून आहे की नक्की पाऊस कुठे जाऊ शकतो. विदर्भात किंवा शेजारच्या मराठवाड्याकडे सुद्धा सिस्टीमचा थोडासा प्रभाव दिसेल असं सध्या मॉडेल दाखवत आहेत. बाकी येत्या दिवसात त्यावर कन्फर्मेशन मिळेलच. सध्या जर आपण पाहिले उद्या सकाळसाठी इशारे तर भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, जळगाव, नाशिक पूर्व आणि अहिल्यानगर या ठिकाणी थंडीच्या लाटेचे इशारे देण्यात आलेले आहेत. बाकी इतर ठिकाणी कसल्याही प्रकारचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.